Welcome back to my new vlog. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे जो की आमच्या इथे एक मंडळ आहे ते झुंझार स्पोर्ट्स, त्यांनी आपल्यासाठी एक हॉरर असं त्यांनी एक घर तयार केलेलं आहे आणि त्या घरामध्ये पूर्ण हॉरर असणार आहे आणि तिथं पूर्ण जाणार आहे आम्ही आणि तिथं हॉरर काय काय ते बघणार आहे. आणि आमच्यासोबत जी दोन बारकी पोरं आहेत ती लई भीत्यात आणि आम्ही त्यांना पण घेऊन चाललो आणि काय काय होतं ते पुढे तुम्हाला दिसेलच. चला तर मग जाऊया आणि तिथं बघूया. परंतु हा काय पाऊस थांबायचं नाव घेणार, त्यामुळे मी बसलो दारात. ही सगळी माझ्यावरची आहे गँग. आणि बघूया आता पाऊस कधी आणि घरात पण घाला नाही, हे टायमिंग सांगितलं. चला तर मग जाऊन बघूया आता मंडळात किती वाजतात किती नाही आणि मला भूत करायची पण तयारी करायला करतो. चला, गर्दी बघा माझ्या मागे केवढी मोठी गर्दी आहे. इकडं लाईन, ही सगळी लाईन आणि अजून चालू आहे. आत गेल्यावर पण तुम्ही बघा बारक्या मुलांची मजा करूया मस्तपैकी. महिला शो. रात्रीचे 10 वाजल्यात आणि आत्ता खरोखर भूताचा जो बंगला आहे तो चालू होणार आहे आणि जो कालवा आहे त्याला इग्नोर करा, फक्त तुम्ही व्हिडिओ बघत राहा लास्ट पर्यंत. आणि ह्यो माझा पार्टनर आहे, सुट्टा निकाल होणार आहे आज. तर नमस्कार मित्रांनो, मी आलोय आता भूतिया घरात. चल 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 चल. <laughs> वरती दाखव. हे माझा गबाळी मित्र बाजूला. काय नाही, तुझ्या पोरग्याला पोरगी झाली. हा ते आणि काय दाखवाय नाही, गर्दी दाखवली मी. मग बाहेरनं पण आल्यात की रे, बाहेरनं पण आल्यात. तर मित्रांनो, मी आता आलोय भूत बंगल्यात आणि हे त्यांचं सेटअप आहे सगळ्यांचं. आणि चला आता जाऊ. हे सगळं हॉरर आहे, इथे सगळं अंधार आहे. सांगितले रील करायला. तर आता आलो इकडं भूत.
तर मित्रांनो, हे चालतं. जाम भीती वाटायला, जाम भीती. कोण रे ह्यो? अरे नाही, सांगितले, बाहेर सांगितले. तर हे नवीन भूत. आज चितूवाडीचा दुसरा दिवस आहे गावातला करंबळीचा. गणपता. ए गणपता, काल काय मीठ माराल तुझ काय? तर फायनल मित्रांनो झाले आजचा दुसरा दिवस, उद्या असणार तिसरा दिवस. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग मध्ये राहा. दरवाजा आपल्याला बाबा. तर नमस्कार मित्रांनो, मी आलोय आता भुत्या घरात. चल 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 चल.
ए चल चल चल, पुढे चल, पुढे चल. चल पुढे चल. अरे आद्या, ए चप्पल घे, चप्पल घे आद्या. अरे लवड्या पोरांची, चल चल पुढे चल, चल पुढे चल, पुढे चल, पुढे चल. अरे चल पुढे चल. आई चल चल पुढे चल, पुढे चल, पुढे चल. पायरेट पायरेट पायरेट. चल पुढे चल, चल पुढे चल, पुढे चल, पुढे चल. लाईट बंद कर. नाही लॉक कर. थांब थांब थांब, मम्मी इथं थांब. हे मम्मी इथं थांब. थांब थांब, मम्मी इथं थांब. ये इकडे.
तर फायनली तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, कॅमेरा लई हलालता कारण ती बारकी पोरं लई त्रास द्यालती आणि तुम्ही ती दिसलाच असेल, कारण मी त्यात दिसायलाच नाही आणि ती भूतं पण स्पष्ट तुम्हाला दिसाय नाहीत. मी आणि किंवा पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवीन ती भूतं कशी आहेत. आणि तुम्ही बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Okay, bye.